मेकअप कधीही चांगला दिसत नाही. वेळोवेळी स्वतःला लाड करा आणि तुमच्या चेहऱ्याला एक्सफोलिएट आणि मॉइश्चराइज करा. योग्य मेकअप बेस निवडणे महत्त्वाचे आहे. तुमच्या त्वचेनुसार चांगला मेकअप बेस निवडणे खूप महत्त्वाचे आहे. तुमची त्वचा तेव्हाच सुपर मऊ होते, जेव्हा योग्य बेस चेहऱ्यावर व्यवस्थित लावला जातो. हवामान लक्षात घेऊन योग्य आधार निवडा. तुमचा मेकअप बेस सिलिकॉन बेस्ड असण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे तुमचा मेकअप एकदम परफेक्ट दिसेल. 1. ओठांची काळजी घ्या. लग्नाच्या दिवशी कोरडे ओठ टाळण्यासाठी लिपस्टिक निवडा, ज्यामध्ये सीड वॅक्स असेल. यामुळे तुमचे ओठ हायड्रेटेड आणि मॉइश्चराइज होतील. जेव्हा रंग येतो तेव्हा कोरल किंवा डीप रेडसारख्या ब्राईट शेड्स निवडा. यामुळे तुम्ही ट्रेंडी दिसाल. 2. वॉटरप्रूफ उत्पादन वापरा. डोळ्यांचा मेकअप करताना उत्पादन वॉटरप्रूफ आहे याची पूर्ण काळजी घ्या. विदाईच्या वेळी वॉटरप्रूफ मेकअपचे महत्त्व स्पष्टपणे समजते. 3. हुशारीने ब्लश निवडा. शहाणपणाने ब्लशर निवडा. ब्लशचा अर्थ असा नाही की तुमचे गाल गुलाबी किंवा लाल दिसले पाहिजेत. हवामान लक्षात घेऊन नैसर्गिक काहीतरी निवडा. यामुळे तुम्ही नैसर्गिक सौंदर्यापेक्षा कमी दिसाल. क्रीम हे सर्वोत्तम फॉर्म्युला आहे. ते थोडेफार वापरण्याऐवजी चांगले वापरलेले चांगले. ते नैसर्गिक लूक देईल.